खोपोली शहर हे दिवसेंदिवस बेशिस्तपणाचा विक्रम प्रस्थापित करण्याच्या मार्गावरती वाटचाल करत आहे. आधीच खोपोली शहराचे प्रमुख वर्दळीचे रस्ते हे अरुंद आहेत आणि असे असताना पण या अंतर्गत अरुंद रस्त्यांवर दोन्ही बाजूने बाहेरच्या शहरातून भाजी विकण्यासाठी येणाऱ्या भाजीवाल्या महिला या रोज सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला ठाण मांडून बसलेल्या असतात. त्यातच आणखीन जुना दीपकचा नाका ते खोपोली रेल्वे स्टेशन हा तर जणू हातगाडीवर धंदा करणाऱ्यांच्या मालकी हक्काचा रस्ता असल्यासारखे आपल्या मनमर्जीने हातगाड्या लावून दिवसभर बसतात आणि याचाच परिणाम हा खोपोली शहरात होणारी भयंकर वाहतूक कोंडी. या भाजीवाल्या विक्रेत्यांवर व हातगाडीवाल्यांवर खोपोली नगर प्रशासनाच्याच काही अधिकाऱ्यांचा वरद हस्त असल्याची चर्चा देखील नागरिकांमधनं सातत्यानं ऐकावयास येत असते. एखाद्या पत्रकाराने या विषयावरती बातमी लावली की फक्त 2 दिवस नगर प्रशासन जागे होते व तिसऱ्या दिवशी परत झोपी जाते आणि परत मोकाट हातगाडीवाले व भाजीवाले आपला रोजचा खेळ चालू करतात. आत्तापर्यंत Raigad 2day News चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा हा मुद्दा उचलून बातम्या देखील प्रस्थापित करण्यात आल्या, परंतु कारवाई ही फक्त 2 दिवसासाठीच होते. नगर प्रशासनाच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी असे देखील सांगितले आहे की नगर प्रशासनाने कारवाई केल्यानंतर 2 दिवसातच खोपोलीतील काही लोकप्रतिनिधी व काही नेते मंडळी यांचे म्होरके बनून नगर प्रशासनावर मोर्चा घेऊन येतात व पुन्हा त्यांना रस्त्यावर धंदा करू देण्याची मागणी करतात. खोपोली नगर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना माझा असा प्रश्न आहे की खोपोली नगर प्रशासनावर मोर्चा आणण्याचा अधिकार खोपोलीतील नागरिकांना आहे, पण पेण आणि पालीसारख्या शहरातून खोपोली शहरात भाजी विकण्यासाठी येणाऱ्या भाजी विक्रेत्या जर खोपोली नगर प्रशासनावरती मोर्चा आणत असतील आणि जर त्यांना खोपोलीतील लोकप्रतिनिधी व नेते मंडळी पाठिंबा देत असतील तर खोपोली नागरिकांनी मात्र येत्या निवडणुकांना मतदान करण्यापूर्वी गांभीर्यानं विचार नक्की करावा. आता पुन्हा एकदा खोपोली शहरातील ज्येष्ठ पत्रकार व संपादक भाई जगन्नाथ ओवाळ यांनी या मुद्द्याला उचलून धरलं आहे. खोपोली शहरातील मोकाट भाजीवाल्यांवरती व हातगाडीवाल्यांवरती जर नगर प्रशासनाकडनं कडक कारवाई करण्यात आली नाही तर 24 जानेवारीपासून संपादक भाई जगन्नाथ ओवाळ हे आमरण उपोषणासाठी बसणार असल्याचं लेखी पत्राद्वारे खोपोली नगर प्रशासनाला कळवण्यात आलं आहे. हे पत्र प्राप्त झाल्यानंतर आज दिनांक 23 जानेवारी रोजी खोपोली नगर प्रशासनाचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी चर्चेसाठी बोलवले होते. दिनांक 24 जानेवारीपासून अतिक्रमण विभागाचे अधिकारी फेरीवाल्यांवरती व भाजीवाल्यांवरती कारवाई करतील असे लेखी आश्वासन त्यांनी दिलेले आहे. मात्र या चर्चेत पंकज पाटील असे देखील म्हणाले की फेरीवाल्यांना हटवणे हे पोलीस प्रशासनाचे देखील काम आहे. जर खोपोली पोलीस ठाण्याची टोईंग व्हॅन चारचाकी वाहनांना लॉक लावत असेल तर मग त्या व्हॅनच्या बाजूला उभ्या असणाऱ्या हातगाडीवाल्याला का हटकत नाही किंवा बेकायदेशीर कुठेही रिक्षा लावून उभ्या असलेल्या रिक्षाचालकांना टोईंग व्हॅनकडून का कोणती ताकीद देण्यात येत नाही किंवा त्यांच्यावरती का कुठची कारवाई करण्यात येत, असा प्रश्न देखील खोपोली नगर प्रशासनाचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी विचारला.
आता ट्रॅफिक पोलीस जर गेले ना तिथं, ट्रॅफिक पोलीस जसं गाडीला फोर व्हीलर तुम्ही लावा, तुमच्या चलन फाडते, तसंच हातगाडी कंटिन्युअस एका ठिकाणी उभी आहे. हात गाडी येते, गाडी येते, एका ठिकाणी थांबता कामा नये. तिला लगेच 15 मिनटं जरी त्यांनी 5 मिनटं जरी व्हिडिओ केला तरी ते कारवाई करू शकतात. आता आमच्या लोकांना त्या कारवाईचे त्या पद्धतीचे तसे अधिकार नाही एक, आणि दुसरी गोष्ट स्टाफ पण नाही ना त्यांच्याकडे, 10 लोक डेडिकेटेड फक्त ट्रॅफिकसाठी. तसं
रस्त्यावरील अतिक्रमण हटवणे ही जबाबदारी जेवढी नगर प्रशासनाची आहे तेवढीच पोलीस विभागाची देखील आहे. तर आता उद्या दिनांक 24 जानेवारीपासून पाहूया खोपोली नगर प्रशासनाकडनं आणि खोपोली पोलीस ठाण्याकडनं या अतिक्रमण करणाऱ्या भाजीवाल्यांवरती व हातगाडीवाल्यांवरती तसेच बेकायदेशीरपणे कुठेही रिक्षा लावून धंदा करणाऱ्या रिक्षावाल्यांवरती किती कारवाई केली जाते व किती दिवस केली जाते.
खोपोली शहरातील जे काही अतिक्रमण आहेत त्या संदर्भात आज मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्याशी सविस्तर अशी चर्चा झाली आणि चर्चेत त्यांनी ठोस अशी कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, तसं लेखी पत्रही देत आहेत आणि या सगळ्या अतिक्रमण हटवण्यासाठी कर्मचाऱ्यांची निवडही केलेली आहे आणि कारवाई केली जाईल असं ठोस आश्वासन दिल्यामुळे जे 23 जानेवारी रोजी जे मी आमरण उपोषण करणार होतो ते स्थगित केलं आहे.
परंतु अशा जेव्हा जेव्हा उपोषण केलं जातं किंवा उपोषणाचे अर्ज केले जातात त्या त्यावेळेला नगर प्रशासन जे ते एखाद दोन दिवसाची कारवाई आपली करते देखील, पण तो पुन्हा ये रे माझ्या मागल्या अशीच परिस्थिती असते आणि 4 दिवसांनी परत भाजीवाले असेल, हातगाडीवाले असेल त्या रस्त्यावरती येतात. मग तसं काही लेखी आश्वासन त्यांच्याकडनं घेतलंय का?
हो, लेखी आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. तशी त्यांनी आपल्या चॅनलला बाईटही दिलेली आहे. ते ठोस कारवाई करतील असं त्यांनी मनपूर्वक सांगितलेलं आहे. ते ठोस कारवाई करतील की नाही, पण मी स्वतः या प्रश्नाशी निगडीत असल्यामुळे सातत्याने पाठपुरावा करीन. जिथे थांबतील तिथे तिथे मी त्यांचा पाठपुरावा करण्यास बांधील आहे.
आता संबंधित जे काही उपोषणकर्ते होते त्यांच्याशी चांगल्या प्रकारे साधकबाधक चर्चा झालेली आहे. नगर परिषद वेळोवेळी कारवाई करतच असते. आपल्याकडे स्टाफ कमी प्रमाणामध्ये आहे, आपण स्टाफची मागणी केलेली आहे आणि आता आज ऑलरेडी मोहीम आपली आजही सुरू झाली आहे. ती कंटिन्युअस मोहीम आम्ही ठेवू आणि हे जे काही अतिक्रमण वगैरे आहेत त्याच्यावरती निश्चितपणे आपण कारवाई करू. अतिक्रमणाचं एक पथक अस्तित्वात आहे. त्या पथकाअंतर्गत आपण जे काही वाहन आणि काही लोकांची नियुक्ती केली आहे, ती वेळोवेळी बाजारपेठेमध्ये भेट देऊन त्या लोकांवर कारवाई करेल आणि या संदर्भात ट्रॅफिक पोलीस आणि पोलिसांचंही सहकार्य मिळावं म्हणून आम्ही त्यांना पत्र देत आहोत. त्या पद्धतीने पोलिसांचे सहकार्य घेऊन रस्त्यामध्ये जे कोणी हातगाडीवाले बसून, म्हणजे हातगाडी रस्त्याच्या बाजूला लागून रस्त्याला अडथळा निर्माण करत असेल, वाहतुकीला अडथळा होत असेल, पथारीवाल्यांचा अडथळा होत असेल, तर त्यांच्यावर वाहतूक पोलीस आणि आम्ही एकत्र अशी कारवाई करू.